बस गाडी चल चल गुन्हे गुन्हे.
बाजार हाय म्हणले पुन्हा वा हे करायचं.
कालच्या जाऊन पडलं.
लय ऊन लागायला लागलं आज.
हम्म.
लय ऊन लागायला लागलं.
पहिले दहा पाहिजे तिथं. सोडा मग.
आता इकडंच बांधलेलं दिसतंय रे मोरी. गुरे आहे गुले.
गुन्हे हट रे. सोडा दमानं. बैल चालतं तर आलं पाहिजे. बस का?
गमच्या बांध आहे.
तिथं खरं आहे ना, सर्दी खोकला व्हायला लागला आधी. बस पाखराने इथं खोपा केलाय ह्याच्यात
कशात?
यंत्रात. यात आपल्याला सारखं लागत आहे. तिथं एक खोपा बाहेरायचा.
हम्म.
बोलावा ना
आणि तुम्हाला
जरा, बांधाव ठेवा, त्याच्यावर माती टाका वाटलं तर पायात अडकायचं नाही.
जे थोडं वज असतं ते आड पडल ना बघा.
नाही का? यावा झालं का ओके? आहे का काय ताण?
हट रे नाही ना लागल लागल ये जा म्हणून.
गुले
गुणी ऐ गुणा नाही बाबा तू लगेच पळतो.
गुले
च्या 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 नाही ये सरक मध्ये. जोड कोणाची लागली का? होय दादा, एखादं तरी असते.
हं. बैल असले भारी करते गुरे.
नाही अरे एवढ्या कापसातून सऱ्या पड नाही.
तिकडे निघालं ह्याकडे काय
त्याच्यामुळं
या अलीकडे कडी करून करू तर फोन पलीकडे कडी करून उचल भरपूर काय घेऊन करू पलीकडे पलीकडे फोन
थांबा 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 जरासं. पंखा कमी करावा लागेल. मोटरा खाली अडीच फुटावर आहे. एक एक बोळानं मध्ये घेऊ. पाणी बी आणलेलं नाही तो निघते का नाही? खरं आहे का नाही? चला
झालं का?
बसा. सांगत जा ना त्याने माणसं तुम्ही.
हा, तुमचं यंत्र आम्हाला काय माहिती कसं आहे ते.
अर्धे तरी किती फूट पाडली काय?
झालंय का तुमचं काम?
आम्ही एवढं तरी टाकू दे ना.
काम झालंय का हो म्हणलं हो तुमचं?
झालं की
किती किती अर्धा एकर होतं का वीस गुंठे होतं?
तीस गुंठे,
तीस गुंठे म्हणजे किती असते?
अर्धा एकर आणि पोरे दहा गुंठे,
म्हणजे एका एकरला
चाळीस गुंठे.
एका एकरला चाळीस गुंठे म्हणजे चांगलं एकर जवळ काम करून आलात म्हणायचं ना मग तुम्ही.
एक एकर म्हणजे
लयच वज आहे ना त्याचं, लय वज आहे ना. बाप्पा काय म्हणालेत बघा, बाप्पा काय म्हणालेत?
काय म्हणता बाप्पा? लांडे पाटील अरे शिवळ कुठे गेली रे? होय अय
तुम्ही कुठं तुम्ही कुठं ठेवली बघा की.
अरे ते
आहे का?
हाय हाय हाय.
आबाळ आले बघा मागून. ऊस फोडलेले ते बागादार लय खुश होते ना बरं. आव मालक, ऊस तोडलेले बागादार लय खुश होते ना म्हणलं.
हा हो ना.
मागाना मागून किती आबाळ आलं हे काळं झरवग.
अरे बाबा काम झालंच ना कसं सगळ्या सऱ्या पडल्या.
हो ना,
पाऊस पडला की मग काल खत टाकले.
काल खत टाकलं होतं.
हा चार पोती खत टाकले.
असलं घ्यायचं का लोखंडाचं?
हे काय नका बाबा काय का
हो हो
लय जड असते लोकांना.
हम्म, हलकं घ्यायचं थोडं बघून.
तुला तुला सांगतो खत झालंय मस्त मोगडा पाळी. आता सऱ्या पडल्या कुठून जाऊ तर विचार नाही.
ऊस तुटून जाऊस तर नाही.
हो
आता जास्त मोठाले पाऊस झाला असता तर ते फोडता आला नसता ना ऊस.
हे काय उन्हाळा दिवस नाही काय पटकून काम उरकून घ्यावं लागत. सकाळी पाऊस, काल पाऊस पडला तर बैलाची वेळ झाली ओलं वडा.
तरी तुम्हाला जाऊ नका म्हणलं होतं ओल्यामध्ये.
तसं ठेवून नाही तर मग
चला आता म्हणा गुन्ह्या सोन्याला घरी जाऊन गवत खा म्हणा. दोन गटुडे गवत आणलंय आहे का नाही?
दोन भारी गवत आणले बघितलं नाही सकाळ.
मी बघितलं.
किती
सोन्या गुन्ह्याला सांगा ना.
अरे काटा घातला की संपलं. हे जुडे रे बाबा.
सत्तर किलोचं वजन असताना त्याला जमत नाहीत.
हम्म
सत्तर किलोच्या वजाला कणत नाहीत आणि ते उलसक असलं त्याला हे करतात तुम्ही, का नाही?
जसं वजन असेल तशी ताकद लावावं लागते.
आणि मग एवढं त्यालाच कसं म्हणतात मग लय वज आहे रे बाबा,
उचलायला हलकं उचललंय म्हणलं सहज उचललं.
असं झालं. चाकाला बी बांधतात काय?
नाकाला बी बांधायचं, हल्लं नाही पाहिजे इकडे तिकडे.
चाक कसं फिरन मग वाटान चालताना? वाट चालता वाटान चालताना कसं चाक फिरन?
बैल काय चालेल काय वडी.
आलं काय पाऊस?
नाही.
लय घेऊ घायला दिसतो.
पाऊस नाही आला पण आबाळ आले ना वरी. आबाळ बघा ना, एकच भरून आले. त्या काय उगं सांडलं सांडलं म्हणून तर सांडा चालू करते पदा पदा पदा.
झालं झालं. काय नाही बघा.
अरे दत्ता कुंकड आव कुंकड. कोण आहे पोरगी? माग फिरून बघा बया.
गुन्हा या.
आता बया दत्ता तू लग्न केलास?
अरे गुन्हा. गुन्हे या.